आज आपण बघणार आहे खमंग आणि खुसखुशीत चकली आणि शेवटपर्यंत कुरकुरीत राहणारी ही चकली. तर तुम्हाला मी चकलीचा आवाज करून दाखवते आणि चकली मोडून पण दाखवते किती खुसखुशीत झालेली आहे. आपण ही चकली दोनच साहित्यातून बनवलेली आहे, कशी करायची ते बघूया. हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे अगदी दोनच साहित्यातून एकदम अशी खुसखुशीत खमंग आणि खुसखुशीत चकली आणि झटपट तयार होणारी. तर आपल्याला त्यासाठी लागणार आहे, मी दोन वाट्या डाळवं घेतलेलं आहे. तर हे मिक्सरच्या भांड्यात फिरून घेतलेलं आहे, एकदम असं पीठ करून घेतलेलं आहे, बघू शकता. तर दोन वाट्या डाळवाचा पीठ करून घेतलेलं आहे. तर आता हे पीठ करून घेतलेलं आपण चाळून घेऊया. आता हे दोन वाट्या पीठ आपण चाळणीने चाळून घेऊया पूर्ण. हे ही चकली एकदम अशी झटपट तयार होणारी आहे, अधूनमधून तुम्ही कधीही बनवू शकता. तर दोन वाट्या हे पीठ आहे डाळवाचं चाळून घेतलेलं आहे. तर आपल्याला आता लागणार आहे तांदळाचं पीठ. तर हे मी घरातलं तांदूळ स्वच्छ धुवून वाळून पीठ करून घेतलेलं आहे. तर आपल्याला दोन वाट्या डाळवाला तीन वाट्या मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, बघू शकताय. आता हे पीठ पण आपल्याला चाळून घ्यायचं आहे. एक एक कुठं तर तांदूळ असलेला तर वर अडकल्या जाईल. तर आपल्याला हे चाळून घेतलेलं आहे, अजिबात काही नाही याच्यामध्ये, तर बघू शकताय. आता हे दोन्ही आपल्याला एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे, डाळवचं पीठ आणि तांदळाचं पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, तर दोन पळी मी तेल घेतलेलं आहे, अगदी एकदम असं कडक नाही, तर एकदम असं कोमट गरम केलेलं आहे आणि याच्यावर आपण आता टाकून घेतलेलं आहे पिठावर. तर हे एकजीव करून घ्यायचं आहे. हे गरम तेल टाकलेलं आहे तर पूर्ण आपल्याला सगळ्या पिठाबरोबर मिक्स झालं पाहिजे. व्यवस्थित हे दोन्ही हाताने व्यवस्थित मिक्स करायचं आहे, कारण आता गरम आहे, अगोदर मी चमचनं मिक्स केलेलं आहे. तर आता हे कोमट झालेलं आहे, तर मी आता हे दोन्ही हाताने व्यवस्थित पूर्ण असं सगळ्या पिठाला लागेल असं आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे हे. तर इकडं आता हे व्यवस्थित मी पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. इकडं पॅनमध्ये मी एक तांब्या पाणी घेतलेलं आहे, एक तांब्याभर पाणी पॅनमध्ये टाकलेलं आहे. तर आता आपल्याला याच्यात घालायचं आहे, आवडीप्रमाणे तुम्ही तुमच्या तिखट घालू शकताय. मी दोन लाल मिरची, काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे दोन चमच, आणि तीळ घातलेला आहे. या पाण्यामध्ये ओवा पण घातलेला आहे, धन्या जिऱ्याचं पावडर घातलेलं आहे मी दोन चमच. आता चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, हळद टाकलेली आहे. आता या पाण्याला आपल्याला उकळी आणायची आहे. तर उकळी आली की लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर मी चमचच्या साहाय्याने पूर्ण जिन्नस एकत्र असं करून घेते. पाण्याला उकळी आली, गॅस बंद केलेला आहे. इकडं आपल्याला हे पाणी आता पिठामध्ये टाकायचं आहे. तर थोडं थोडं करून आपल्याला पिठामध्ये हे पाणी टाकायचं आहे. पाणी गरम आहे, चमच नाही व्यवस्थित आता हे मिक्स करून घेते. तर पाणी गरम असल्यामुळे हात लगेच घालायचं नाही, तर चमचनं आता हे व्यवस्थित अगोदर मिक्स करून घेते.
आता राहिलेलं पाणी आहे ते ते पण मी सगळं याच्यामध्ये आता ओतून घेते. तर पूर्ण आता याच्यामध्ये थोडंसं ठेवून पूर्ण पाणी याच्यामध्ये आता ओतून घेतले. अगदी थोडंसं पाणी ठेवलेलं आहे. आता हे पण चमचने मी व्यवस्थित असं मिक्स करून घेते आणि थोडंसं कोमट झालं की आपण हाताने व्यवस्थित आता हे मळून घेऊया. छान आता याचा मऊ घटसर असा गोळा तयार करायचा आहे, बघू शकताय. आता हे पीठ मी व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे. तर आता या पिठाला आपल्याला एक दहा मिनिट मी झाकून ठेवते. दहा मिनिटाच्या नंतर लगेच आपल्याला चकली बनवायची आहे. अगदी झटपट तयार होणारी ही चकली आहे, अजिबात वेळ न लावता. आणि तुम्ही अधूनमधून कधीही तुम्ही ही चकली करू शकताय. एक एकदम अशी खमंग आणि खुसखुशीत होऊन जाते, एवढी भारी टेस्ट लागते ना, खूप छान लागते हे. गौरी गणपतीला कधी अधूनमधून कधीही तुम्ही ही चकली बनवू शकताय. वेळ नसताना तुम्ही अर्ध्या तासामध्ये ही चकली बनवून रेडी होते. तर आता हे चकलीचा साचा घेतलेला आहे. पूर्ण याला मी असं तेल लावून घेते अगोदर. पूर्ण साच्याला व्यवस्थित मी सगळीकडे तेल लावून घेतलेलं आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पीठ टाकायचं आहे आणि पीठ टाकते वेळेस आपल्याला व्यवस्थित पीठ टाकायचं आहे, दाबून व्यवस्थित याच्यामध्ये आपल्याला साचा भरायचा आहे पिठाने. तर पिठाने असं काय व्यवस्थित घट्ट साचा भरायचा आहे तर आपली चकली टाकते वेळेस अजिबात तुटत नाही आणि व्यवस्थित सगळी चकली होईपर्यंत व्यवस्थित तयार पडते. तर माझा साचा भरून झालेला आहे. आता मी व्यवस्थित अशा हे चकल्या पाडून घेते. जास्त बारीक नाही, जास्त मोठ्या नाही, मीडियम आकाराची चकली असं पाडून घेते. बघू शकताय मस्त अशी चकली पडत आहे, अजिबात कुठेही तुटत नाही. एकदम अशी सळसळीत आणि काटेरी चकली, एकदम खुशीत. ही चकली बनवायची अतिशय सोपी पद्धत आहे. नवशिकाऊ मुलीसुद्धा सहज बनवतील एवढी सोपी पद्धत आहे, बघू शकताय. तर मी चार पाच चकल्या अशा करून घेतलेल्या आहेत, खूप छान अशा, अजिबात कुठलं तुटत नाही. आणि तर इकडे मी आता तेल पण गरम करायला ठेवलेलं. तर तेल गरम चेक कसं केलेलं आहे मी बघू शकताय. अगदी थोडंसं एक पिठाचं याच्यामध्ये कण टाकलेला आहे. तर तेल छान व्यवस्थित आता गरम झालेलं आहे. लगेच याच्यामध्ये मी आता चकली सोडून घेते. तेलामध्ये चकली हळूच अलगद सोडायची आहे. बघू शकताय मस्त असा खमंग असा कलर आलेला आहे आणि खुसखुशीत झालेली आहे चकली आणि झटपट तयार होणारी चकली आहे. तर याच पद्धतीने पूर्ण चकल्या मी अशाच तळून घेते. तर बघू शकताय मस्त असा कलर आलेला आहे, एकदम अशी खुसखुशीत चकली झालेली आहे. दिवाळी स्पेशल म्हणा, गौरी गणपती स्पेशल म्हणा, झटपट तयार होणारी कधीही तुम्ही ही चकली बनवू शकताय. जेव्हा तुम्हाला मन होईल खायचं तेव्हा तुम्ही करून खाऊ शकताय. एकदम सोप्या पद्धतीने चकली बनवायची पद्धत आहे ही, एकदम सोपी पद्धत आहे, अजिबात वेळ लागत नाही याला. दहा पंधरा मिनटं तुम्ही चकली मळून तळून खाऊ शकताय. बघू शकताय मस्त अशी खुसखुशीत झालेली आहे. एक वेळेस तुम्ही जर ही चकली बनवून बघितलं तर तुम्ही शंभर टक्के गॅरंटीने सांगते की तुम्ही ही चार पाच वेळा तरी वर्षातून बनवून खाल, एवढी भारी एवढी टेस्टी लागते ही चकली. तर याच पद्धतीने पूर्ण चकल्या मी असं तळून घेते. बघू शकताय कसला भारी कलर आलेला आहे, एकदम अशा खुसखुशीत झालेल्या आहेत आणि भरपूर साऱ्या अशा चकल्या झालेल्या आहेत. दोन वाट्या डाळवच्या पिठापासून आणि तीन वाट्या तांदळाच्या पिठापासून बघू शकताय भरपूर चकली झा झालेली आहे.
मग काय आहे ना, एकदम सोपी पद्धत, तुम्ही पण नक्की ट्राय करा. प्रवासात जाते वेळेस तुम्हाला जर वेळ नसेल तर ही चकली तुम्ही झटपट तयार होणारी कधीही बनवून तुम्ही प्रवासात पण नेऊ शकताय आणि टिकाऊ चकली आहे. एक दीड महिना सहज अशी चकली टिकते. तर बघू शकताय मस्त असा कलर आलेला आहे. तर बघता क्षणी कधी खाईल असं वाटते. करते वेळेसच तुमच्या निम्म्या चकल्या संपतील, एवढ्या भारी होतात चकल्या ह्या. एकदम असं वर्ण काटेरी आणि आतून खुसखुशीत चकली अशी तर आपली तयार आहे. फक्त दोनच साहित्यातून आपण चकली बनवलेली आहे. तर बघू शकताय मस्त असा कलर बाज. तर मी तुम्हाला तर मी तुम्हाला असं आवाज पण करून दाखवते आणि एकदम अशी खुसखुशीत चकली झालेली आहे आणि तुम्हाला मोडून पण दाखवते. तर बघू शकताय एकदम अशी कुस्करलेली आहे पूर्ण चकली, एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.